नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कळवण, चांदवड, lasalgaon तसेच विंचूर येथील आजचे म्हणजे 19 जानेवारी 2024चे लाल कांदा बाजारभाव. कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1700 ते 1900 रुपये, सरासरी भाव होता 1400 ते 1600 रुपये, कमीत कमी भाव होता 1200 ते 1300 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 500 ते 1150 रुपये आणि खाद होती 200 ते 500 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 210 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1450 ते 1545, सरासरी भाव होता 1300 ते 1400 रुपये, कमीत कमी भाव होता 500 ते 1200 रुपये व गोल्टा आणि गोल्टी होती 550 ते 1088 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 442 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1450 ते 1549, सरासरी भाव होता 1250 ते 1450, कमीत कमी भाव होता 600 ते 1200 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 698 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon उपबाजार आवार विंचूर येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1450 ते 1600 रुपये, सरासरी भाव होता 1300 ते 1400 रुपये व कमीत कमी भाव होता 400 ते 1200 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 748 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari Katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.